नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आहे किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांमध्ये एकच चर्चा आहे का पोलीस भरती निघाली आणि अचानक येऊन पडली. बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनात शंका होत्या की येणारच नाही ॲड. काही काही तर निगेटिव्ह जे मुलं होते ना ते म्हणायचे 2026 मध्ये येईल, आता येणारच नाही, काही करा, आता इलेक्शन आहे, आचारसंहिता आहे 26 मध्ये वगैरे. असं नसतं, शासन येते कधी पण ॲड टाकू शकतं. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे काय माहिती का, आजचा व्हिडिओ कोणासाठी, ज्या विद्यार्थ्यांचा काहीच अभ्यास झालेला नाहीये. बघा इथं काहीच अभ्यास नाहीये त्यांचा, काहीच शून्य अभ्यास आहे किंवा त्यांचा पेपरचा मार्कच नाही पडत आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी त्यांना पोलीस व्हायचंय, त्यांचं वर्दीचं स्वप्न पूर्ण करायचंय, पण त्यांच्यासाठी काय ना का प्रश्नचिन्ह असं आहे की आता पेपरचे मार्क कसे वाढवू. ओके, पेपरचे मार्क यासाठी काय टार्गेट ठेवू. ग्राउंड करायला गेलं की पेपरकडे दुर्लक्ष होतं आणि पेपर करायला गेलं की ग्राउंडकडे दुर्लक्ष होतं. काही केल्या ना मार्कच वाढत नाहीये. अशा विद्यार्थ्यांसाठी ज्या ज्या गोष्टी सांगल त्या त्या फॉलो करा, 100% तुमचे पेपरचे मार्क वाढणार. वायबल होऊ नका, अजिबात होऊ नका. पहिल्या भरतीमध्ये यशस्वी झालेली मुलं आहे, दुसऱ्या भरतीत पण झालेले. पहिल्या भरतीमध्ये जास्त पावर लागते, फक्त अभ्यासाला योग्य दिशा द्या, अभ्यासाला योग्य मार्गदर्शन पाहिजे, योग्य दिशा पाहिजे, सांगणारे चांगले पाहिजे, तेव्हा तुमचे पेपरचे मार्क वाढणारे, अन्यथा वाढणार नाही. ओके, मग काय माहिती का अभ्यासाला काय करायचे मी तुम्हाला सांगतो तेवढं करा. सगळ्यात पहिले ना टार्गेट हिट करा. टार्गेट का तुम्हाला आहे ना पेपरला आणि ग्राउंडला किती मार्क घ्यायचे. आता काही काही जे मुलं आहे ना त्यांच्या मागे लागू नका, ते निगेटिव्ह असतात, त्यांना किती चांगलं सांगितलं ना आपण तर त्यांना त्या गोष्टीचं काही गांभीर्य नसतं. हे बघा टार्गेट काय पाहिजे आपलं, जे आहे ते सांगतो तुम्हाला. हा ग्राउंडला 45चं टार्गेट लावायचं. किती? 45. थोडंफार 2-3 मार्क इकडं तिकडं होतील ना, होऊ द्या, पण जेव्हा तुम्ही 45चा विचार करणार आहे ना तेव्हा तुम्हाला 40 प्लस मार्क येणार आहे, 41 43. जर 40चा विचार करतोय ना तर ग्राउंडला पडणार 35 मार्क, आणि 35 मार्कावर पोलीस होत नसतो. 35 मार्कावर त्याला खूप पेपर लागल तेव्हा तो पोलीस होणार आहे. स्पर्धा वाढली आता, त्याच्यामुळे ह्या भ्रमात राहू नका की मी 30 मार्क गेले पोलीस होईल. बाळा तसं होत नाही आता. आता इथं हा आकडा पाहिजे, शुभ आकडा 40 प्लसचा. ओके, तर त्यासाठी 45चा टार्गेट. बरं, लेखीला किती पाहिजे? लेखीला तुम्ही 85 प्लस टार्गेट करा, 85 प्लस. जेव्हा 85 प्लसचा टार्गेट होईल ना तेव्हा आपल्याला 80 प्लस येणार आहे. तुम्ही जर म्हणले ना मला 80 मार्क पडले तरी झाले, तेव्हा तुला 70च येतील, 70 येतील, 70 पोलीस होत नाही, साहजिक आहे ना, 70 पोलीस होणारच नाही. त्यासाठी व्यवस्थित अभ्यासाचं प्रॉपर नियोजन करा, ज्या ज्या गोष्टी सांगणार त्या त्या गोष्टी फॉलो करा, तेव्हा तुमचे मार्क वाढणार आहे. सगळ्यात पहिला हा मुद्दा. हा, हे दोन गोष्टी तुम्ही कुठेतरी लिहून ठेवा वहीच्या पहिल्या पानावर, जे तुम्हीच बघता फक्त, बाकी कोणी बघत नाही, अशा ठिकाणी हे करा. किंवा काहीतरी मनात एक जिद्द ठेवा की मला ह्या वर्षी काही झालं तरी चालेल, रक्ताचं पाणी करेल पण मी पोलीस होणार म्हणजे होणार.
होणार म्हणजे होणार, हे तुम्हाला आहे ना माहीत पाहिजे. त्यासाठी तुम्हाला ना तयारी करायची. मग आता तयारी करायची ना तर काय करता माहिती का, मुलांना आहे ना समजतच नाही की पुस्तकं एका विषयाचे जास्त पुस्तकं वाचता, हे सगळ्यात मोठी चुकी तुमची. हे पुस्तकं कमी करा पहिले. एका विषयाचे एकच पुस्तक करा. मराठी ना तर मराठीचे एकच विषय करा, म्हणजे एकच पुस्तक करायचे तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला गणित बुद्धिमत्तेसाठी सुद्धा एकच करायचं, म्हणजे गणिताचे एक आणि बुद्धिमत्तेचे एक, हे तीन विषयावर जास्त कमांड पाहिजे. सगळ्यात वीक पॉईंट ह्या दोन विषयांचा आहे, गणित आणि बुद्धिमत्ता, बरोबर. आणि राहिला प्रश्न जीकेचा, सर किती जीके करू तरी कमीच पडते. मी आहे ना, मी आहे तुमचं जीके वाढून देतो, मी आहे तुमचं मराठी गणित बुद्धिमत्ता करून देतो. व्यवस्थित करा. जास्त आहे ना म्हणजे भाकड कथा वगैरे मोठे मोठे पुस्तक घेऊन बसणार, पूर्ण होणार नाही. भरती येऊन निघून जाईल तरी पूर्ण होणार नाही. कशाला मागं लागता? त्यापेक्षा चांगलं क्वालिटी अभ्यास करा, सोप्या भाषेत मराठी व्याकरण शिका. जर तुमच्याकडे फक्त 20 रुपये असेल ना, फक्त 20 रुपये म्हणजे 19 रुपये, तर तुम्ही मराठी व्याकरण शिकू शकता 19 रुपयामध्ये. आपली बॅच ती बॅच करायची आणि पुस्तकं करायची. तुम्हाला गणिताची भीती वाटते, बुद्धिमत्ता भीती वाटते, संपूर्ण टॉपिक कव्हर होतील. संपूर्ण जीकेचे मी तुम्हाला 3000 वन लाईनर देईल. किती? 3000 वन लाईनर आहे माझ्याकडं. हे तुम्हाला एवढे जर पाठ जर केले ना, तुमचा जीकेचे मार्क वाढणार, जीकेचे मार्क तुमचे हमखास वाढणार. पण त्यासाठी तुम्हाला हे वन लाईनर करावं लागतील जीकेचे. ओके, मग आणखीन गणिताला काय करायचंय तर आहे ना, पहिल्यापासनं करा, बेसिकपासनं काही ट्रिक आहे त्या समजून घ्या आणि सगळे प्रकार करा. मग एका प्रकारचे किती गणित करायचे सर? हे बघा, एका प्रकारचे ना 3 गणित करायचे. किती करायचे तर 3 गणित करायचे, जास्त नाही करायचे. पण असे करायचे ना, कधी विचारलं तर तुम्हाला सांगता आले पाहिजे, कधी पण विचारलं तर. बुद्धिमत्ता पण सेम करायचे तुम्हाला, एक प्रकार घ्यायचा आणि ते एक प्रकारचे मोजकेच गणित करायचे, मोजकेच. आणि जेवढे भरतीला विचारलेले ते करा. आम्ही जे पोलीस भरतीला आलेली ना ती बुद्धिमत्ता आम्ही शिकवतो. आलं लक्षामध्ये? जे पोलीस भरतीला विचारलं गेलेलं आहे ना तेच आम्ही विचारतो, तेच आम्ही करून घेतो तुमच्याकडनं, त्याच्यापेक्षा जास्त काही नाही करा. आमचा अनुभव खूप चांगला आहे. मराठीचे बॅच एकदम सोप्या भाषेत शिकवले, गणित एकदम सोप्या भाषेत, बुद्धिमत्ता पण एकदम सोपं ट्रिकनुसार आहे. जीकेचे तुम्हाला एवढे वन लाईनर पाठ करायचे, काही करा पण एवढे पाठ झालेच पाहिजे. रोज करायचे, डेली करायचे. रोज 50 केले तरी होत आहे तुमचे 1.5-2 महिन्यामध्ये. रोजचे 100 केले तर एकाच महिन्यात होतील, परत रिव्हिजन द्यायची. 150 सणावळ्या दिलेल्या आहे. इतिहासाचा अभ्यास कसा करायचा माहिती आहे का? इतिहासाचा मी तुम्हाला आहे ना काही ना सणावळ्या दिलेल्या आहेत 150, एवढ्या पाठ करायच्या. ह्या जर तुम्ही पाठ जर केल्या ना तर तुमचा इथं स्कोर वाढतो. एक तर येणार आहे ना पेपरला, मग याच्यातली जर एक आली तर भेटला ना एक मार्क. असा एक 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 मार्क करूनच तुम्ही जाता 85 प्लस पर्यंत, आणि एक एक करूनच तुम्ही अशा असे खाली येता. ओके, मग ह्यासाठी तुम्हाला काय करायचं माहिती आहे का? बघा, ही जी बॅच आहे ना, ही बॅच तुम्हाला करायची संपूर्ण पोलीस भरती बॅच.
150 तासांची बॅच लगेच बघून होणार आहे. 199 रुपयाला. किती? फक्त 199 रुपयाला. आता तिची किंमत आहे ना 999 होती, पण भरती पडली आहे म्हणून आपण पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठी आपण 199 रुपये ठेवली. 100 विद्यार्थी झाले का बॅचची किंमत 999 होणार आहे. ही बॅच करा, तिच्याने सगळा सिलेबस कव्हर होईल, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, अभ्यास करण्याची योग्य पद्धत काय असते ना ही पद्धत तुम्हाला समजणार आहे. मग त्यासाठी तुम्ही व्यवस्थित डेडिकेशन करा आणि कमी वेळेमध्ये तुमचा सिलेबस पूर्ण होऊ शकतो कमी वेळेमध्ये. पण ह्या बॅचचा आधार घ्या, फक्त 199 रुपये. आयुष्य घडवलं तुमचं आयुष्य, तुम्हाला आयुष्याची जी रोजीरोटी म्हणता ना तुम्ही, जी भाकर, ती तुम्हाला ह्या बॅचमधून भेटणार आहे, या बॅचमधून. पण त्यासाठी सांगतोय की करा, खूप फायदा होणार आहे. आणि तुम्ही स्वतःहून मला फोन करशाल, सर तुमच्या बॅचमुळे आम्ही पोलीस झालो, तुमच्या बॅचचा आम्हाला खूप फायदा झाला आणि आम्ही पोलीस झालो सर, आमच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण झालं, आमची जी परिस्थिती होती ती परिस्थिती आता बदलणार आहे. हे फक्त तुमच्या बॅचमुळे शक्य झालं. तर माझा फक्त एक छोटासा प्रयत्न आहे तुमच्यासाठी पोलीस करण्याचा, तुम्हाला पोलीस करण्याचा. ओके, ते नसाल तुम्हाला PYQ ची बॅच पण आहे. हे बघा, ही PYQ batch आहे, हिच्यामध्ये आपण 2024च्या सगळ्या प्रश्नपत्रिका कव्हर केलेल्या आहे. 2024च्या संपूर्ण प्रश्नपत्रिका आपण घेणार आहे. इथं चालू ही बॅच, ही बॅच फक्त 99 रुपयाला आहे. किती? फक्त 99 रुपयाला आहे. एकदम भारी आहे. तुम्ही सगळ्या प्रश्नपत्रिका तुमच्या ह्याच्यात कव्हर होऊन जातील या बॅचमध्ये. व्यवस्थित करा, डेडिकेशन. परमेश्वर संधी सारखी सारखी देत नाही. आता संधी दिली तुम्हाला परमेश्वराने, तिचं सोनं करायचं का माती करायची हे कोण ठरवणार? हे तुम्ही ठरवायचंय. जर व्यवस्थित अभ्यास केला, ग्राउंड केला तर त्या संधीचं सोनं, नाही तर मग माती. ओके, मग एवढं करायचंय. आणि त्यानंतर तुम्हाला ही मराठी व्याकरणाची जी बॅच आहे ही 19 रुपयाला. जर काहीच नसेल तुमच्याकडे, पैसेच नसेल तर ही बॅच करा, 19 रुपयाला आहे. तुमच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ कमीत कमी मिलियनमध्ये गेला पाहिजे. 19 रुपयातच देतोय, बरोबर ना? खूप त्याच्यामागे कष्ट आहे, एडिटिंग आहे, भरपूर गोष्टी आलेल्या आहे, पण तुमच्यासाठी करतोय कारण ॲड आलेली. संपूर्ण मराठी ग्रामर आतापर्यंत 10,000 प्लस विद्यार्थ्यांनी बॅच घेतली, त्यांना मराठीला खूप चांगले मार्क आहे. आणि ह्या बॅच ज्यांनी ज्यांनी केल्या ना त्यांचे पेपरचे मार्क आता 85 प्लस येत आहे बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे. मी त्यांचे फीडबॅक आज टाकले नाही, पण पुढच्या लेक्चरला मी टाकणार आहे. मग तुमचं पण माझं स्वप्न आहे की तुमच्या मनामध्ये ही जी गोष्ट आहे ना ती आपल्याला काढायची. कोणती? काय ना, काहीच अभ्यास झाला नाही, आता काय करू, रोज टेन्शन येतं ना, झोप येत नाही, रात्रीचे विचार येतात मनामध्ये, आता कसं करायचं, काय करायचं, त्यासाठी या गोष्टी तुम्हाला. ओके, व्यवस्थित करा, घाबरू नका, मी तुमच्या सोबत आहे. काही लागलं तुम्हाला तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. बघा हा माझा नंबर आहे व्हॉट्सअपला, तर तुम्ही मला मेसेज करू शकता ॲप लिंकसाठी 8329603029 ह्या नंबरला मला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला सगळी माहिती सांगेल तुम्हाला. किंवा ॲपची लिंक आता डिस्क्रिप्शन बॉक्स आहे आपला, त्याच्यामध्ये दिलेली आहे, तिथून ॲप डाउनलोड करा.
समाधान भोर तुमच्यासोबत कंटिन्यू असणार आहे. फक्त तुम्ही लढायची ताकद ठेवा, जिद्द ठेवा आणि फॉर्म व्यवस्थित भरा. घाई करू नका फॉर्म भरायला. भरती आहे, व्यवस्थित आहे, जागा खूप चांगल्या आहे, पण त्याच्यामध्ये तुम्ही झाले पाहिजे. ओके, एवढंच सांगण्यासाठी आलतो. आजचं लेक्चर आपण इथंच थांबूया. काही डाऊट असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईल, तुमच्यासाठीच आहे. ओके, चलो इथंच थांबूया. लवकरच आपण पुढील लेक्चरला भेटू. धन्यवाद.